गेल्या काही दिवसात हात, पाय, शीर धडावेगळे करून तरुणाचा खून, उद्योजकाचं अपहरण करून 10 कोटींसाठी निलंबित पोलिसांना केलेला मर्डर, एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तरुणाला घरातून उचलून बेदम मारहाण करत डांबून केलेली हत्या आणि त्यानंतर त्या तरुणाचा जीव गेला म्हणून त्याला डोंगरात नेऊन जाळल्याच्या या तीनही घटना ताज्या आहेत. या घटनांवरून तरी अहिल्यानगरमध्ये नेमकं काय चाललंय असा संतप्त सवाल अहिल्यानगरकर नक्कीच उपस्थित करतायत. पोलिसांचा धाक संपलाय का असा रोकडा सवाल विचारला जातोय. अशातच खासदार nileshlanke यांच्या पाठोपाठ आता आमदार sangramjagtap यांनीही अहिल्यानगरमधील खाकीची पोलखोल केली आहे. कोतवाली आणि तोफखान्यात तडजोड करणारी गँग तयार झाली असून पोलीस फक्त कलेक्शन करण्यातच व्यस्त असतात असा थेट सवाल आमदार sangramjagtap यांनी उपस्थित केला आहे. तसंच तडजोड गँगमध्ये पोलीस सहभागी आहेत तर तोफखाना, कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये नेमलेले अधिकारी आणि कर्मचारी नागरिकांच्या संरक्षणासाठी आहेत की लोकांना लुटण्यासाठी आहेत असा प्रश्नही जगताप यांनी उपस्थित केला आहे. पाहूयात खासदार आणि आमदार यांनी नेमकी काय केली पोलखोल, काय दिलाय इशारा. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach युट्यूब चॅनल. मित्रांनो, अहिल्यानगरमधील कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी सुमारे 3,250 पोलिसांवरती आहे. लोकसंख्या आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीनं जिल्हा मोठा असला तरी सध्याचे पोलिसांचे संख्याबळ मात्र अपुरेच आहे हे विसरून चालणार नाही. तरीही पोलीस आपल्या पद्धतीने गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रयत्न करतायत. असं असलं तरी Ahilyanagar शहरासह जिल्ह्यातील जी काही गुन्हेगारी आहे ती थांबायला तयार नाही. दररोज खून, मारामाऱ्या, दरोडे अशा घटना घडतायत. खासदार nileshlanke व आमदार sangramjagtap यांनी केलेल्या आरोपावरून गुन्हेगारी वाढण्यात एक प्रकारे पोलिसांचा हात आहे का असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. खासदार nileshlanke यांनी एलसीबीतील कारभार चव्हाट्यावर आणला होता. लंके यांनी एलसीबीचे 350 कोटींचं बजेटच मीडियासमोर ठेवलेलं होतं. तसंच एलसीबीत ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांबद्दल तक्रारीचा पाढाही त्यांनी वाचलेला होता. एलसीबीचा कलेक्टर खासदार लंकेंच्या टार्गेटवर होता हे लपून राहिलेलं नाही. खासदार लंकेंच्या आंदोलनाची दस्तखद्दूर आयजींनी दखल घेतली होती आणि तत्काळ एलसीबी ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या आणि चौकशी समिती नेमण्यात आली. पण आता या चौकशीत पुढे काय झालं हे अद्याप समजायला तयार नाही. आमदार sangramjagtap यांनी SP Rakesh Ola यांची नेमकी कशासाठी भेट घेतली होती ती आता एकदा पाहूयात. Ahilyanagar शहरात कोतवाली, तोफखाना, MIDC, Bhingar ही पोलीस ठाणे आहेत. येथील कोतवाली आणि तोफखाना पोलीस ठाणे जी काय आहे ती महत्वाची मानली जातात. येथे पोस्टिंग मिळवण्यासाठी अनेक जण थेट वरिष्ठांपर्यंत फिल्डिंग लावून असतात.
तसंच ही दोन पोलीस ठाणे नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणानं चर्चेतही असतात. आता ही चर्चेत आलंय ते म्हणजे आमदार sangramjagtap यांनी केलेल्या आरोपांमुळे. कोतवाली आणि तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पूर्वी पोलीस गस्त घालायचे, बीट मार्शल घटनास्थळी जायचे. आता मात्र पोलिसांची कुठलीच यंत्रणा राहिलेली दिसत नाही. त्यामुळे चोऱ्या, दरोडे, चेन स्नॅचिंग आदी घटना वाढलेल्या आहेत. बुरडगाव रोडवरील साईनगर भागात दररोज चोरटे धुमाकूळ घालतात. या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आमदार जगताप यांनी SP Rakesh ओला यांना नागरिकांसह भेटून केली. पूर्वी शहर 11 वाजता बंद केलं जायचं, मात्र आता नाईटला परवानगी दिली काय असा प्रश्न उपस्थित होतोय. रात्री 3-4 वाजेपर्यंत शहरामध्ये वर्दळ दिसून येते. बस स्थानक परिसरामध्ये नको ते धंदे सुरू असतात. रात्रभर विना नंबरच्या गाड्या त्या ठिकाणी फिरत असतात. आता या सगळ्या गोष्टी जगतापांनी मांडलेल्या असल्या तरी तडजोड गँगचं शहरात मोठं जाळं आहे असं त्यांनी म्हटलं होतं. नेमकं ते काय म्हटलंय ते एकदा पाहूयात. आमदार जगताप यांनी कोतवाली आणि तोफखाना पोलीस ठाण्याचे कारभारी आणि कर्मचाऱ्यांबद्दल रोकडा सवाल उपस्थित केलाय. शहरात पोलिसांचा धाक संपलाय का असं त्यांनी म्हटलंय. पोलीस ठाण्याच्या कारभाऱ्यांभोवती अवैध धंद्यांशी संपर्क असणारी मंडळी जमा झाली आहे. ती पोलीस ठाण्याच्या कारभाऱ्यांना जेवायला घेऊन जाते आणि तेथेच डिलिंग करण्याचे काम करते. दोन्ही पोलीस ठाण्यामध्ये तडजोडी करणाऱ्या गँग तयार झाल्यात. चोऱ्या, दरोडे, चेन स्नॅचिंग आदी घटनांना आळा घालणे किंवा त्या गुन्ह्यांचा तपास करणे आवश्यक असताना तडजोड गँग फक्त मलिदा जमा करण्यात व्यस्त आहे. या सगळ्यांसह पोलीस ठाण्यातील तडजोड गँगवर कारवाई करण्याची मागणी आमदार sangramjagtap यांनी राकेश ओला यांच्याकडे केली आहे. कारवाई झाली नाही तर लोकशाही मार्गाने मग सरकारकडे तक्रार करावी लागेल असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला. त्यामुळे आता पोलीस ठाण्यातच असे काही कारनामे करणाऱ्यांवर, डिलिंग करणाऱ्यांवर किंवा तडजोडी करणाऱ्यांवर SP नेमकी कोणती भूमिका घेत आहेत हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. खासदार nileshlanke यांच्या पाठोपाठ आता आमदार sangramjagtap यांनीही Ahilyanagar शहरासह जिल्ह्यातील खाकीची पोलखोल केल्यामुळं SP police ठाण्याच्या कारभाऱ्यांची खांदेपालट करणार का, कोतवाली तोफखाना पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांची किंवा कर्मचाऱ्यांची विकेट पडणार का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या एकंदरीतच पोलीस यंत्रणेविषयी काय वाटतंय ते कमेंट करून नक्कीच कळवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी charchahonarach या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.